कामोठ्यातील सेक्टर बावीस मधील भूखंड क्रमांक त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तर येथे उभारण्यात आलेल्या जी प्लस पंधरा मजल्यांच्या इमारतीतील वरचे चार मजले म्हणजेच बारा, तेरा, चौदा आणि पंधरा हे विनापरवाना बांधलेले असल्याचे उघड झाले आहे. पनवेल महानगरपालिकेने विकासक एल के दिवानी इन्फ्रा आणि संबंधितांना नोटीस बजावून पंधरा दिवसात हे अनधिकृत बांधकाम स्वतःहून हटवण्याचे आदेश दिले होते. मात्र आयुक्त मंगेश चितळे आणि तत्कालीन सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर यांनी कारवाई न केल्याने नागरिक आणि पत्रकार मित्र असोसिएशनने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. लोकशाही दिनीही कारवाई न झाल्याने असोसिएशनने तातडीने हे चार मजले पाडावेत, अन्यथा निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.